दोन लग्न करून पत्नीची फसवणूक करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला निलंबित, जिल्हा पोलीस प्रशासनाची कारवाई. स्वतःच्या बायकोला फसवून आणखीन दोन लग्न करणाऱ्या शिरोळ पोलीस ठाण्यातील उपनिरीक्षक इम्रान मुल्ला यांना कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रशासनाने गुरुवारी सेवेतून निलंबित करण्याचे आदेश दिले. पोलीस उपनिरीक्षक इम्रान मुल्ला यांच्या विरोधात त्यांच्याच बायकोने दिलेल्या तक्रारीनंतर ही कारवाई करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक इम्रान मुल्ला येथील शिरोळ पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांचे आफरीन मुल्ला यांच्याशी 2019च्या दरम्यान लग्न झालं होतं. यावेळी इम्रान मुल्ला हे गोंदिया येथे सेवा बजावत असताना तक्रारदार आफरीन मुल्ला यांच्यासोबत त्यांचा सातत्याने वाद होत होता. त्यामुळे शारीरिक आणि मानसिक छळ होत असल्याने आफरीन मुल्ला यांनी गोंदियातील केशारी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार गुन्हा नोंद झाल्यानंतर इम्रान मुल्ला यांना सेवेतून निलंबित करण्यात आलं होतं. दरम्यान पत्नी आफरीन मुल्ला यांनी पाठपुरावा केल्यानंतर 2015 साली पोलीस उपनिरीक्षक इम्रान मुल्ला यांचे पहिले लग्न झालं असल्याची माहिती मिळाली. मात्र कायदेशीररित्या घटस्फोट न झाल्याने माहिती न देता इम्रान मुल्ला यांनी आफरीन मुल्ला यांच्याशी लग्न केल्याचे समोर आले आहे. पोलीस उपनिरीक्षक मुल्ला यांनी इतक्यावरच न थांबता 23 जून 2024 रोजी तिसरं लग्न केल्याची माहिती आफरीन मुल्ला यांना मिळाली. आपल्यासोबत कायदेशीररित्या तलाक न झाल्याने त्यांनी कराड पोलीस ठाण्यात तक्रार दिली. मात्र कोणतीही कारवाई होत नसल्याने अखेर माहिती अधिकारात त्यांनी पोलीस प्रशासनाकडे पाठपुरावा केला. यानंतर इम्रान मुल्ला यांच्याकडे चौकशी केली असता सुहाना कुमार यांच्याशी माझं लग्न झालेलं नाही, ती माझी मैत्रीण आहे, असा खुलासा त्यांनी केला. तर आफरीन मुल्ला हीच आपली पहिली पत्नी असल्याचे स्पष्टीकरण दिलं होतं. पण मुस्लिम कायद्यानुसार तिहेरी तलाकाची कायदेशीर नोटीस पाठवून आपण लग्न केल्याची माहिती देखील चौकशी दरम्यान इम्रान मुल्ला यांनी दिली आहे. त्यामुळे तिसरे लग्न मी कायदेशीररित्या केल्याची माहिती देखील यावेळी देण्यात आली. पोलिसांनी केलेल्या या तपासानंतर इम्रान मुल्ला यांचे सुहाना कुमार यांच्याशी घनिष्ठ संबंध असल्याचे आता उघड झालं आहे. तसेच एका प्रकरणात सुहाना कुमार यांनी इम्रान मुल्ला यांच्याशी लग्न झाल्याची कबुली दिली असल्याची माहिती अहवालात देण्यात आली. दरम्यान इम्रान मुल्ला आणि आफरीन मुल्ला यांच्यातील तलाक प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. त्यामुळे इरफान मुल्ला यांनी आतापर्यंत 3 वेळा लग्न केल्याचे पोलीस तपासात स्पष्ट झाले. त्यामुळे इम्रान मुल्ला यांना सेवेतून निलंबित करण्यात आलं आहे. Hirkani News करिता राहुल गायकवाड, शिरोळ तालुका प्रतिनिधी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.